नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करते पहिल्यांदा. मित्रांनो, आता मस्तपैकी ना घराकडे बसलो आहे, इकडे सावली आहे, दुपारची दुपारची वेळ आहे. आता जेव गेलो आहे मी, तर आता मस्तपैकी इथे ना सावली असं मग सावलीत बसलो आहे आणि तुमच्यासोबत बोलतो आहे. तर मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर मी जे काही व्हिडिओ टाकते ना ते तुमका नक्कीच आवडत असतील. तर आणि जर कोण नवीन येईल असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा चॅनल आणि पुढे चांगले चांगले व्हिडिओ तुमका बघूक भेटले सर. आणि अजून काही बाहेर जाणंही नाही मी, असे अजून बाहेर बाहेर क कामाच्या निमित्तानं असल्यामुळे कुठे बाहेर जाऊ भेटणार नाही असं सध्या तरी. तर आता काही दिवसातच तर मी आता मित्रांनो मस्त आहे की घराकडे बसलो आहे, अजून कुठे बाहेर जाऊ असं नाही भेटणार असं कामाच्या निमित्तानं असल्यामुळे. तर नक्की बाहेर गेलो आहे मी का तुमका चांगले व्हिडिओ दाखवतले. म्हणजे जे काय माझ्या या तळ कोकणात जे जे वस्तू वेगवेगळे पर्यटन स्थळं म्हणा, अजून काय हॉटेलात जाऊक नाही मी कधी <laughs> म्हणा, नक्की हॉटेल कुठची चांगली असत काय असत तर तुमका नक्की वेळच्या वेळी कळत जातला. तर तर अगोदर एका व्हिडिओमध्ये तुमका म्हटलेलं आहे की मी अगोदर खूप वर्ष झाले मी चॅनल चालू केलेलं आहे. तर त्यावेळी मित्रांनो तेवढा काही समज नव्हती चॅनल काय कसा असता, काय सेटिंग्स असता, का कसं काय बनवलं जाता चॅनल, ह्या ह्याच्याबद्दल आपल्या काय काय माहितीच नव्हता. पण हळूहळू मग समजायला लागला आणि नंतर मग मी ते व्हिडिओ टाक टाकी सुरुवात केलेलं आहे. तर मित्रांनो तुमका माहिती आहे यूट्यूबला कॉपीराईटचे विषय असतात आणि आपण जर दुसऱ्याचा संगीत वापरला म्हणजे बॅकग्राऊंड म्युझिक जर वापरला तर आपल्या प्रॉब्लेम येतात, ह्या सगळ्यांका माहिती असा. तर मित्रांनो जास्तीत जास्त करून ना मी जी बॅकग्राऊंडसाठी म्युझिक वापरते ते मी यूट्यूब लायब्ररीमधूनच वापरते. आपल्या जा कॉपीराईट असता म्हणजे म्युझिक जेव्हा आपण वापरतो त्या कॉपीराईटचं फ्रीचा वापरूचा असतं तर तेवढा काय माहिती नव्हता. आणि मी झटापटा झटापटा घाई गडबडीत ते मी व्हिडिओ टाकत गेले, एक नाही दोन नाही तीन नाही असे चॅनलमध्ये होत गेले मित्रांनो. तर तेवढा काय माहिती पण नव्हता आणि काय सगळेजण यूट्यूबवर व्हिडिओ बनवतात म्हटलं असं काहीतरी असताला, म्हणून मी त्या व्हिडिओ बनवण्यास सुरुवात केली. आणि तेवढा काय माहिती पण नव्हता की म्युझिक बॅकग्राऊंड म्युझिक असतं तर बाहेरचा वापरूचा असता, म्हणजे जा कॉपीराईट म्युझिक ज्या म्युझिकवरती तुमका कॉपीराईट येऊचा नाही असा म्युझिक तुमका वापरूचा असता यूट्यूबला. तर मित्रांनो आता मी वापरूक ना त्याच्यामुळे माझ्या चॅनलला प्रॉब्लेम इलेले आणि नंतर मग तो चॅनल माझं बंद एक एक करून बंद झाले. तर त्या सगळ्यांका ज्यावेळी आपण यूट्यूब चॅनल चालू करतो ना त्यावेळी सगळ्यांका ते अनुभवातनं जावचा लागतला. कोण असो नाही असं काय एकदम प्रॉपर चॅनल बनवलं आणि झाला चला चार पाच व्हिडिओ टाकलं मी आणि आता झालं आहे असा नाही हा.
तर आता एक ध्यानात ठेवून तुम्ही चॅनल बनवा मस्त की, आणि नाव व्यवस्थित जा सर्चेबल नाव असता त्या नाव तुम्ही द्या यूट्यूब चॅनलला. तर मी असं सहज असं एकदा बसलेलं आहे, म्हटलं नाव काय ठेवू नाव काय ठेवू, तर आमच्या आजूबाजू घराच्या आजूबाजूक सावली असा, तर म्हटलं कोकणची सावली असं नाव ठेवूया. आणि सावलीत बसाक तर माका खूप मजा वाटतं आणि मला परड्यात इकडे बसल्यानंतर ना एक वेगळीच मजा असतं आपल्या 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 परड्यात. तर इथे मस्त एक सावली असा आणि सावलीत मी बसले, तर म्हटलं सावली ह्या नाव ठेवूया. आणि नंतर मग मी सावली असं नाव ठेवलं आणि यूट्यूब चॅनल बऱ्यापैकी चाललेलो मित्रांनो. आणि नंतर मग जो माझं चॅनल होतो त्या चॅनलला कॉपीराईट बसलो आणि त्या म्युझिक मी वापरायचो बॅकग्राऊंड म्युझिक, त्याच्यासाठी मला कॉपीराईट भेटलेत. आणि एक स्ट्राईक दोन स्ट्राईक ठीक ठीक असत यूट्यूब देता आणि काय तेवढा काही इश्यू नसता, पण तिसरी स्ट्राईक गेली नंतर आपल्या यूट्यूब गुटाता आणि टाकून दिता. तर आता सगळा सांभाळून करूचा लागता आणि ता सांभाळून केल्यात तर तुम्ही नक्कीच यूट्यूब चॅनलला तुमच्या ग्रो करू शकतात. तर मित्रांनो आता हळूहळू हळूहळू जस जसं जसं समजत जाताला लोकांका, माझ्या आता जुन्या चॅनलवरती गेलात तुम्ही माझ्या तर सातशे आठशे सबस्क्रायबर आहेत आणि जास्तीत जास्त मी किती व्हिडिओ टाकले त्या व्हिडिओवर तुम्ही गेलात ना तर तुमका समजात त्या चॅनलवरती कोकणची सावली म्हणून चॅनल आहे. तर ह्या चॅनलवरती मी आता थोडे थोडे हळूहळू हळूहळू थोडे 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 करून व्हिडिओ टाकतो. तर सांगू काय तुमका, तर आपण ज्यावेळी यूट्यूब चॅनल चालू करतो ना त्यावेळी आपण कॉपीराईटची जी म्युझिक असते ता सांभाळून तुम्ही चॅनल टाकीत जाल, म्हणजे नाहीतर तर तुम्ही कॉपीराईटची जर ह्या वापरशात तर तुमचा काय खरा नाही असं. तर त्या अनुभवातनं मी गेलं म्हणून तुमका सांगतो. तुम्ही पहिल्या व्हिडिओत पण मी ताच सांगितलं. तर असे काही विषय असत हे, आणि हे विषय तुमका समज समजाक होय म्हणून मग मी म्हटलं एक छोटासा व्हिडिओ बनवूया तुमच्यासाठी. तर मित्रांनो यूट्यूब चॅनल चालू केल्यानंतर पहिली आधी सेटिंग असतं यूट्यूब चॅनलचं. आता तुम्ही यूट्यूबला गेलात की तुम्ही जरी सर्च केलात यूट्यूब चॅनल कसा बनवायचा तर तुमका लगेच व्हिडिओ भेटतलो. तेका काय मोठासा काय हेका जावक नको, <laughs> अमेरिकेत जाऊ नको की मी तिकडे जातले अभ्यास करतले आणि येतले. तर असे विषय असत मित्रांनो. आणि ह्या जा आपण चालू करतो ना यूट्यूब चॅनल तर नक्कीच सांभाळून सगळे सेटिंग वगैरे सगळे सांभाळून करूचा असता. उगाच नाही घेतलो मोबाईल व्हिडिओ बनवलो आणि टाकलो असला काय नाही. तर त्याच्यासाठी एडिटिंग असता, थंबनेल असता, बरेच विषय असतात, सेटिंग्स असता. ती जी बारीक बारीक सेटिंग्स असतात ना ती व्हिडिओ टाकल्यानंतर अपलोड करताना अपलोड करताना ती वापरूची असते सेटिंग्स. तर ती काय काय जण वापरत नाही, तर कुठचा उबडधोबड. आता एका कार्यक्रमात मी गेलं आणि तिकडे बाजूक जर स्पीकर चालू असा तर आणि त्या स्पीकरवरती म्युझिक चालू असा आणि तो तो एडिट न करता तुम्ही तो तसंच व्हिडिओ टाकला तर तुमका कॉपीराईट येतला म्युझिकचा. तर असे विषय असत. त्यावेळी तुम्ही सांभाळून तुमचं चॅनल जर चालू केलं असाल तर मी तुमका शुभेच्छा देतो. आणि जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन इलाय तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, पुढे पुढे प्लॅनिंग चालू असा. प्लॅनिंग हळूहळू हळू थेंबे थेंबे तळे साचे म्हणतात ना, तसा असा आहे. म्हणजे ज्याका आवडतात ते सबस्क्राईब करता आणि ज्याका नाही आवडत हां ये रे माझ्या मागल्या, चला गेलो बघल्यान बाहेर बडबड. पण त्याका मेहनत आहा मित्रांनो. तुम्ही म्हणतात यूट्यूबवर चॅनलवर तुम्ही व्हिडिओ टाकतलं, I D बनलेली असा माझी, माझ्याकडे मोबाईल असा, माझ्याकडे ह्या हवा त्या हवा. तर त्याच्यासाठी मित्रांनो एडिटिंग, तो प्रॉपर व्हिडिओ बनवणं खूप मोठे कष्ट असत, लय कष्ट असत. तर तुमका ज्यावेळी तुम्ही चालू करतालात, एडिटिंग करतालात, त्यावेळी तुमका समजतला. तर माका आता रात्री बारा वाजता जर एडिटिंगला बसले तर माका तीन तीन वाजतात. म्हणजे तुम्ही विचार करा किती त्या एडिटिंगचा ते प्रत्येक क्लिप हा ती तेवढे तेवढीच लावूक होई, तेवढी तेवढी कट करूक होई. जर चुकला असत बोलताना अडखवलं असत तर त्या वेळा कट करूक होया. तर सगळा असा. तर त्यावेळी तुम्ही जर तुम्ही नवीन इले असात ह्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. मी छोटे छोटे टिप्स तुमका देत जाईन मध्ये मध्ये. तर एवढा सांगत होता, नवीन क्रिएटर असत ना त्यांका एवढा सांगत होता. तर तर तुम्ही नवीन इले असत ना तर मित्रांनो सबस्क्राईब करा. जर तुम्ही चॅनल चालू केले असाल तर तुमका सगळ्यांका अभिनंदन तुमचा सगळ्यांचा. आणि प्रत्येक गावातल्या एका एकांना एकान चालू केलेलं असतं. गावात आता भरपूर क्रिएटर झालेले असत कोकणात, तळ कोकणात तर आता भरपूरच क्रिएटर झालेले असतात. त्याच्यामुळे ना प्रत्येक वाडीत तुमका एक क्रिएटर दिसतलो. आता <laughs> मोबाईल घेतलो आणि वाटेक लागतलो. तर तर असे विषय असतात मित्रांनो. आणि एवढाच सांगायचा होता की जर तुम्ही चॅन चॅनल चालू केलं ना तर नक्कीच ह्या गोष्टी हे गोष्टी असतात ना ते गृहीत धरून नंतर मग तुम्ही चॅनल तुमचं चालू करा. आणि आजच्या दिवसाची बडबड हयच थांबवतोय. झाला, तुमका पुढच्या वेळेत भेटतोय. आणि जर तुम्ही नवीन इले असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. मध्ये मध्ये तुमका ज्या काय माझ्या ज्ञानात भर पडली असा ती मी तुमका सांगत जाईन. तर चला तुमका शुभेच्छा. आणि जर इलात नवीन तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करू काय पैसे लागणार ना. चला आता माझा भटवान चोरा पुरा करतोय. तर चला पुढच्या व्हिडिओत भेटताय, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.